आहे या ठिकाणी आपल्यातला नेता हरवला अशीच भावना या ठिकाणी या जनमानसातून व्यक्त होती. सिद्धेश, पर्रीकरांची अजून एक आठवण आपण सांगायचं झालं तर त्यांनी त्यांच्या मुलाच्या लग्नात ज्यावेळेला जवळजवळ सगळेच पाहुणे हे सुटाबुटामध्ये येत होते त्यावेळेला पर्रीकर मात्र हाफ शर्ट आणि साध्या पॅन्टमध्ये सगळ्यांचं स्वागत करताना दिसले. एक वेगळी ओळख त्यांची म्हणावी लागेल.
त्यांचा जो पेहराव होता, त्यांचं जे दिसणं होतं ते आणि त्यांचं जे असणं होतं यामध्ये तीळ मात्र फरक नव्हता. ते जसे होते दिसायला तसेच ते त्यांच्या खऱ्या आयुष्यात देखील होते. त्याच्यामध्ये कोणताही दिखाऊपणा नव्हता. ते नेहमीच साध्या शर्टामध्ये आपल्याला दिसलेले आहेत. साधं शर्ट, पॅन्ट, साधी चप्पल, हे जे साधं राहणीमान एकंदरीत पर्रीकरांच्या दिसण्यामध्ये जे आपल्याला पाहायला मिळतं तेच राहणीमान त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्येही अवलंबलं होतं. म्हणजे स्वतःच्या मुलाच्या लग्नामध्ये कुठल्याही पद्धतीचा वेगळा पोशाख न करता, थाटमाट न करता त्यांनी साध्या पद्धतीचा वेश परिधान केला होता. इतकंच नाही तर ते आणखीन पर्रीकरांची मला आठवण सांगावीशी वाटते ती म्हणजे अशी की एका लग्नामध्ये, म्हापशातील एका लग्नामध्ये पर्रीकर गेले होते आणि मुख्यमंत्री आहेत म्हणून ते शक्य होतं त्यांना सहज मधूनच जाऊन वधूवराला भेटणं, त्यांचं हस्तांदोलन करणं, त्यांना शुभेच्छा देणं. पण असं न करता पर्रीकर लोकांसोबत, नातेवाईकांसोबत रिसेप्शनच्या लाईनमध्ये उभं राहायचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यांचा तो फोटो प्रचंड व्हायरल झाला. तर हे जे त्यांचं असणं, वागणं होतं, हे त्यांच्या साधेपण जे होतं हे त्यांनी जपलं प्रत्येक वेळी आणि त्याला कुठेही कधीही तडा जाईल असं कधीच काही केलं नाही. आणि हे जे त्यांचं वागणं होतं हे वागण्याचं वेगळेपण प्रत्येकाच्याच मनामध्ये घर करून गेलं. आणि हीच त्यांची जी शालीनता होती ही शालीनता त्यांनी शेवटपर्यंत जपली आणि त्याचीच ही जादू जी आहे ती आपल्याला इथे BHAJAP कार्यालयाच्या बाहेर पाहायला मिळते. इतकी मोठी गर्दी आहे. प्रत्येक त्यांचे विरोधक, त्यांचे समर्थक, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे प्रेमी, प्रत्येक गोवेकर माणूस, प्रत्येक जाती, वेगवेगळ्या जाती धर्माची माणसं, वेगवेगळ्या जाती पंथातली माणसं, वेगवेगळ्या मतदारसंघातली माणसं, अशी सगळी जण एकवटली आहेत. ती म्हणजे एकाच कारणासाठी, ती म्हणजे गोव्यासाठी झटणारा, दिवस रात्र अहोरात्र मेहनत करणारा असा एक माणूस ज्याने गोव्यासाठी आपलं आयुष्य वाहून दिलं, अशा माणसाला निरोप देण्यासाठी हा संपूर्ण जनसमुदाय एकवटलेला आहे. भक्ती, या माणसाची ओळख म्हणजे त्याची साधी राहणी. आणि जसं मी मगाशी म्हटलं होतं की आपलं मोठेपण जी माणसं जाणवू देत नाहीत तीच खऱ्या अर्थाने मोठी होतात. आणि पर्रीकरांच्या बाबतीमध्ये हे
नक्कीच सिद्धेश, एक गोव्याच्या विकासात महत्त्वपूर्ण अशी भूमिका पर्रीकरांनी बजावलेली आहे आणि त्यामुळे कायमच ते सगळ्यांच्या स्मरणात राहतील. आमच्यासोबत असाच राहा फोन लाईनवरून.
त्या ठिकाणी दृश्य आपण पाहत आहोत पणजीमधली, ज्या ठिकाणी BHAJAP मुख्यालयात पर्रीकर यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नेते मंडळींची, कार्यकर्त्यांची देखील गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. भाजपमधले दिग्गज नेते आज गोव्यात दाखल होत आहेत पर्रीकरांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी आणि संध्याकाळी जवळपास 5च्या सुमारास मिरामार इथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. पर्रीकर यांच्या निधनानं कधीही भरून न येणारं नुकसान झाल्याची भावना या ठिकाणी व्यक्त होते. पर्रीकर हे देशातील पहिले IIT असे हे मुख्यमंत्री होते. 13 डिसेंबर 1955ला पर्रीकर यांचा गोव्यातल्या म्हापसा इथे जन्म झाला.